नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत. तुमचा दिवस आनंदात जावो, तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करू, हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना. आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, तुम्हाला अशी एक सेवा सांगणार आहे की तुमचे कोणतेही काम असू द्या, कोणतंही संकट असू द्या, ते एकशे वीस दिवसात पूर्ण होणार आहे. म्हणजे तुमच्या मनातील इच्छा ती एकशे वीस दिवसातच पूर्ण होणार आहे. त्यासाठी तुम्हाला एक सेवा करायची आहे. आता बघा, तुमचं कुठलं काम असेल, शिक्षणातील अडचणी, विवाह समस्या, संतती प्राप्ती, संतती सुख, कोर्ट कचेरीची कामे, लोकांकडून आपले येणे, विविध समस्या, संकट कुठल्याही प्रकारचं असू शकतं. या सर्वांसाठी एकच जालीम उपाय, तो उपाय श्रद्धेने, विश्वासाने, खंडन न करता नित्य नेमाने करायचा आहे. बघा, हा जर उपाय तुम्ही नित्य नेमाने जर केला तर तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. बघा, खूप प्रभावी उपाय आहे. बघा, खंड पाडायचा नाही. आता तुम्ही म्हणताल मासिक महिलांना जर मासिक धर्म आला, पिरियड आलं तर तुम्ही पाच दिवस थांबायचा आहे. परत हा उपाय तुम्हाला न चुकता करायचा आहे. एकशे वीस दिवसात तुमच्या मनातील जी कोणती इच्छा आहे ती पूर्ण होणार आहे. त्यासाठी तुम्हाला श्रद्धेने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करताना तुम्हाला एकही रुपया खर्च येणार नाही. बघा, मी तुम्हाला जे उपाय सांगत असते ते केंद्रातले उपाय सांगत असते, त्यात तुम्हाला ते बिना खर्चिक असतात, म्हणजे त्याला काहीही खर्च होत नसतो. आणि केंद्रातून जे उपाय मला येत असतात ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असते. त्यामुळे हा उपाय तुम्ही श्रद्धेने नक्की करून बघा. आता बघा, उपाय करताना आपण सुरुवात कधी करायची आहे आणि उपाय काय करायचा आहे, कशाचा करायचा आहे तेही मी तुम्हाला सांगत आहे. बघा, आता ही संकटमोचक सेवा आहे, गणपती बाप्पांची सेवा आहे. तर बघा, गणपती बाप्पा सुख करता आहेत, दुःख हरता आहेत, विघ्न हरता आहेत. आपण घरातले कोणतेही शुभ कार्य ज्यावेळेस आपण चालू करतो त्यावेळेस गणपती बाप्पांना आपण आधी पहिला मान देतो, त्यांना प्राधान्य देतो. आणि ज्यावेळेस आपलं संकट येत असतं त्यावेळेस गणपती बाप्पा आपल्या सुखदुःखात, अडचणीत धावून येत असतात. तुमची जर त्यांच्यावर श्रद्धा असेल, विश्वास असेल, तर तुम्ही जर त्यांची उपासना करत असाल तर ते नक्की तुमच्या मदतीला धावून येतात. बघा, तर ही सेवा गणपती बाप्पांची आहे एकशे वीस दिवसाची. तर तुम्हाला सुरुवात कधी करायची आहे, तुम्ही सुरुवात कधीही करू शकता, पण खास करून ही सेवा करताना तुम्हाला मंगळवार किंवा अंगारकी योगावर एखाद्या चतुर्थीवर तुम्ही सुरुवात करू शकता. आता बघा, शुक्रवारी संकष्टी चतुर्थी आहे, तर तुम्ही या चतुर्थीच्या दिवशी म्हणजे या दिवसापासून तुम्ही या सेवेला आरंभ करू शकता. तर बघा, आता तुमच्या अडचणी काय, शिक्षणात तुम्हाला अडचण येत असेल, बघा तुम्ही खूप शिकण्याचा प्रयत्न करताय पण तुम्हाला अडचणी येतात, भरपूर अडचणी येतात, तर त्यातून काय तुम्ही बाहेर पडत नाही. तसेच विवाहाच्या समस्या, आता बघा अशी कितीतरी मुले आणि मुली वयातील आहेत तरीही त्यांचे विवाहाचे योग अजूनही आलेले नाहीत. काहीतरी कारणास्तव त्यांचे विवाह मोडतात. त्यासाठी तुम्हाला ही सेवा खूप फलदायी ठरणार आहे. ही सेवा तुम्हाला करायचीच आहे. तसेच कोर्ट कचेरीची कामे असतील तर त्यात सुद्धा बघा, जर आपली चुकी नसताना जर आपल्याला कोणी गुंतवलं असेल किंवा गुंतवण्याचा प्रयत्न करत असेल तर ही सेवा तुम्ही नक्की करून बघा. संतती प्राप्तीसाठी आणि जी संतती प्राप्त झाली आहे त्याच्या सुखासाठी. म्हणजे बघा आता काही मुलं मुली जबाबदारी घेण्यासारखी असतात तरीसुद्धा ती जबाबदारी पूर्ण अंगावर घेत नाहीत. घरातील मोठ्या माणसांना उलट बोलतात, उद्धटपणे वागतात. मग आपण एवढं चांगलं संस्कार त्यांना देऊनही जर ती मुले अशी वागली मोठी होऊन तर त्या आई वडिलांना किती दुःख वाटतं. ती मुलं व्यवस्थित सुधारावीत, त्यांच्यावर चांगले संस्कार व्हावेत, त्यासाठी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. बघा तुम तुमची कोणतीही अडचण असू द्या, कोणतीही, ती जर तुम्ही हा उपाय श्रद्धेने केला तर तुम्हाला नक्की त्याचा फरक पडणार आहे. चल तर बघा, अधिक वेळ न लावता मी तुम्हाला उपाय नक्की काय करायचा आहे हे मी तुम्हाला सांगत आहे. तर बघा हा उपाय तुम्हाला मंगळवारी किंवा अंगारकी योगावर चतुर्थीच्या दिवशी तुम्ही सुरुवात केली तरीसुद्धा चालेल. तर काय करायचं आहे बघा, जपाला सुरुवात करायची मंगळवारी किंवा चतुर्थीच्या दिवशी. तर आता मंत्र कोणता म्हणायचा आहे तर बघा मंत्र असा आहे, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. बघा आता या ठिकाणी लक्षात घ्यायचे आहे की जप मंगलमूर्ती नसून मंगलमूर्ती आहे. तुम्ही लिहून सुद्धा घेऊ शकता, किती सोपा मंत्र आहे बघा. मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. ह्या जपाला तुम्हाला मंगळवारी किंवा चतुर्थीच्या दिवशी सुरुवात करायची आहे. पहिल्या दिवशी जपाला सुरुवात करण्यापूर्वी एखाद्या गणपतीच्या मंदिरात तुम्हाला स्नान करून जायचं आहे. गणपतीला एक नारळ, विडा सुपारी, त्यावर एक नाणे, एक फळ, डाळिंब, केळी तुम्ही काहीही ठेवू शकता. एकवीस दुर्वा, एक लाल फूल, खोबऱ्याची वाटी आणि गुळाचा खडा हे आपल्याला गणपती बाप्पांना समर्पित करायचं आहे. आपली जी कोणती इच्छा आहे, मनोकामना आहे, अडचणी आहे, दुःख आहे, संकट आहे, ती गणपती बाप्पांना सांगायची आहे. आणि मी आजपासून या कामाकरता जप करणार आहे, तो माझ्याकडे माझ्याकडून तुम्ही करून घ्या अशी बाप्पांना विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. दररोज न चुकता एकशे एकवीस वेळा वरील मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. महिलांना मासिक पाळी आली तर पाच दिवस जप करायचा नाही. त्याचबरोबर तुम्हाला जमेल तसे तीन गुरुचरित्राचे पारायण करायचे आहेत आणि रोज एकवीस वेळा घोर एकवीस वेळा घोर कष्टक स्तोत्र वाचायचं आहे.
ही सेवा महिलांनी फक्त पाळीमध्ये पाच दिवस करायची नाही. पाच दिवस झाल्यानंतर तुम्ही परत सुरुवात करू शकता. इतकी प्रभावी सेवा आहे ना, बऱ्याच सेवेकऱ्यांना ह्याचा अनुभव आलेला आहे. त्यामुळे तुम्ही ही सेवा करून बघा आणि ह्याचा अनुभव घ्या. बघा किती सोपा उपाय आहे. मग तुमची अडचण कितीही मोठी असू द्या, कितीही मोठी अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होऊन जातात बघा ह्या सेवेने. तुम्ही जर स्वामींच्या सेवेत असाल आणि जर हे उपाय जर तुम्ही करत असाल तर तुम्हाला अशक्य असे काहीच नाही, सगळं काही शक्य होऊन जाईल. खूप सोपी सेवा आहे, सगळ्यांनी करून बघा. ह्याचा अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. फक्त पहिल्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला तिथे गुळ खोबऱ्याचा प्रसाद, एक लाल फूल, एकवीस दुर्वा त्यांना अर्पण करून तुमच्या मनातील इच्छा त्यांना बोलून दावायची आहे, म्हणजे सांगायची आहे. आणि मग तुम्ही घरीच ह्या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे एकशे एकवीस वेळा. मंत्रसुद्धा खूप सोपा आहे. मंगलमूर्ती विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. आणि बघा तुम्हाला ही सेवा चालू असताना गुरुचरित्राचं पारायण तुम्हाला तुमच्या सेव जमेल तसे तुम्हाला करायचं आहे. त्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की करा, तुम्हाला ह्याचा अनुभव नक्कीच मिळणार आहे. तर केलेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.